एका राज्यामध्ये एक फार मोठा विद्वान होता. एवढा मोठा तो विद्वान होता की त्याने गावोगावच्या अनेक पंडितांना वादविवादामध्ये हरवलेलं होतं आणि त्याच्या विद्वत्तेचा त्याला इतका अहंकार निर्माण झाला होता की तो निमंत्रणाशिवाय एखाद्या गावामध्ये जायचा आणि त्या गावातल्या लोकांना सांगायचा, तुमच्याकडे जर कोणी विद्वान असेल तर त्याला माझ्याकडे पाठवा, मी त्याला बघा कसा वादविवादामध्ये हरवतोय. तो अहंकार निर्माण झाल्यामुळं त्यानं एक रथ बनवला होता आणि त्या रथामध्ये तो बसायचा आणि त्या रथामध्ये बसून तो गावोगावी जायचा आणि अशा प्रकारचे वादविवाद करत असायचा. त्या विद्वानाची कीर्ती सगळीकडे पसरली होती. फार मोठा विद्वान आहे आणि आजपर्यंत त्याला कुणीही हरवलं नाही अशी त्याची कीर्ती गावोगाव संपूर्ण राज्यामध्ये पोहोचली होती. तो विद्वान असाच त्या रथामधून प्रवास करत होता आणि प्रवास करत असताना एके ठिकाणी त्याचा रथ थांबला. त्यानं पाहिलं तर समोरून काही मेंढ्या चाललेल्या होत्या आणि त्या मेंढ्यांना एक मेंढपाळ हुसकत होता. तो मेंढपाळ पुढच्या मेंढ्यांना पुढे ढकलायचा, रस्त्यावर ज्या आडव्या मेंढ्या होत्या त्यांना पुढे हुसकायचा, पाठीमागे राहिलेल्या मेंढ्यांकडे जायचा, त्यांना पुढं हुसकून आणत होता. असं त्याचं चालू होतं. तो विद्वान ते पाहत होता. 3-4 वेळा तो मेंढपाळ पुढं गेला, मागं गेला, पाठीमागच्या मेंढ्या पुढं आणल्या. विद्वानाकडे पाहिलं, परंतु पाहून न पाहिल्यासारखं करत तो त्याचं काम करत होता. आणि मग तो मेंढपाळ मेंढ्या रस्त्याच्या एका बाजूला करतो. त्यावेळेस तो विद्वान पाहतो. विद्वान विचार करतो, अरे मी एवढा मोठा विद्वान आहे, संपूर्ण राज्यामध्ये माझं नाव झालंय, माझा रथ दिसला की लोक रथ थांबवतात, माझं दर्शन घेतात, माझ्या पाया पडतात आणि हा मेंढपाळ 3-4 वेळा इकडून तिकडे गेला पण माझ्याकडे नीट बघितलं सुद्धा नाही, पाया पडणं तर लांबची गोष्ट झाली. आणि मग त्या विद्वानानं त्या मेंढपाळाला हाका मारली, ए इकडे. मेंढपाळ थांबला, वळून आला, म्हणला बोला काय झालं? अरे मी एवढा मोठा विद्वान आहे, संपूर्ण राज्यामध्ये माझं नाव झालंय, मी जिथं दिसल तिथं लोक माझ्या पाया पडतात आणि तू मात्र माझ्याकडे बघत सुद्धा नाही, इकडून तिकडे 4 वेळा गेला आणि माझं दर्शन सुद्धा घेतलं नाही, माझ्याकडे पाहिलं सुद्धा नाही. त्यावेळेस तो मेंढपाळ म्हणाला, मा हे बघा, तुम्ही कोण विद्वान आहात का पंडित आहात मला काय माहिती नाही, माझं आपलं माझं काम चाललंय, पाठीमागे राहिलेल्या मेंढ्या हुसकून मी पुढे नेलेल्या आहे. अरे पण मी एवढा मोठा विद्वान आहे, तुला माहिती असायला पाहिजे. मेंढपाळानं पुन्हा पुन्हा ते ऐकलं, विद्वान विद्वान, पंडित पंडित. मेंढपाळ म्हणाला, विद्वान आहे म्हणजे काय करता तुम्ही, काय काम धंदा आहे तुमचा? त्यावेळेस त्या विद्वानाने सांगितलं, अरे मी वादविवादामध्ये कुणालाही हरवू शकतो, या जगामधली कुठलीच अशी गोष्ट नाही की जी मला माहिती नाही.
मेंढपाळ मात्र त्याच्याकडे पाहतच राहतो. म्हणजे काय करता तुम्ही नेमकं? हे बघ, तुला जो विचारायचा आहे तो प्रश्न तुम्हाला विचार, जगातला सगळ्यात अवघड प्रश्न विचार, त्याचं उत्तर मी तुला लगेच एका क्षणामध्ये देऊन टाकतो. मेंढपाळ त्याच्याकडे पाहतो. आता याला काय प्रश्न विचारावा? जवळच ओढा असतो. मेंढपाळ त्या रस्त्यावरून खाली ओढ्यात उडी मारतो, ओंजळभर अशी वाळू घेतो आणि त्या विद्वानाच्या पुढे अशी टाकतो आणि म्हणतो, सांगा बरं किती वाळू आहे? त्यावेळेस तो विद्वान लगेच ते वाळूचे कण मोजायला सुरुवात करतो. तो मेंढपाळ म्हणतो, नाही नाही नाही, तुम्ही एवढे मोठे विद्वान आहात, पंडित आहात, मोजून तर कुणी पण सांगाल किती वाळू आहे, न मोजता सांगता आली पाहिजे. मग मात्र विद्वान इकडं तिकडं बघायला सुरुवात करतो. अरे न मोजता कशी सांगता येईल? या जगामध्ये कुणीच न मोजता अशी वाळू सांगू शकत नाही किती आहे. तो मेंढपाळ म्हणतो, का सांगू शकत नाही? मी सांगतो मी. तो विद्वान म्हणाला, तू सांगतो? ठीक आहे, सांग मग. तसं कसं सांगल? मला तुमच्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे, वाळू किती आहे हे सांगायचं आहे म्हटल्यावर माझं तुम्ही दर्शन घेतलं पाहिजे, माझ्या तुम्ही पाया पडला पाहिजे, तरच मी उत्तर सांगणार. कारण या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला येत नाही आणि ते मला येत आहे, मग मी तुमच्यापेक्षा मोठा विद्वान आहे की नाही? माझ्या पाया पडा. विद्वान घाई घाईनं त्याचं असं दर्शन घेतो. पण तो मेंढपाळ म्हणतो, नाही नाही, असं नाही चांगलं, चांगलं डोकं टेकून दर्शन घेतलं पाहिजे. आणि मग तो विद्वान नाईलाजानं त्या मेंढपाळाचं डोकं टेकून दर्शन घेतो आणि म्हणतो, सांग बरं किती वाळू आहे? त्यावेळेस तो मेंढपाळ म्हणतो, अहो त्यात काय एवढं, ओंजळभर तर वाळू आहे, तुमच्या समोरूनच मी ओंजळ भरून आणली, तुमच्या पुढे टाकली, किती आहे म्हणजे काय, ओंजळभर वाळू आहे. विद्वान मात्र चक्रावून जातो, त्याला काय बोलावं सुचत नाही. प्रत्येक समस्येचं निराकरण करण्यासाठी तुमचं पुस्तकी ज्ञान उपयोगी पडेल असं नाही, त्यासाठी तुमच्याकडं व्यवहार ज्ञान असणं सुद्धा गरजेचं आहे. म्हणजेच पुस्तकी ज्ञानाबरोबर आम्ही व्यवहार ज्ञान सुद्धा आमचं ठेवलं पाहिजे, हे आम्ही यातून लक्षात घेतलं पाहिजे.